अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. दत्त जयंती म्हणजे श्री दत्तात्रेय यांच्या जन्मोत्सवाचा दिवस आहे, ज्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे भगवान शंकर या त्रिमूर्तींचे स्वरूप मानले जाते. या दिवशी भक्तांमध्ये अध्यात्म, गुरु शिष्य परंपरा, ज्ञान, आत्मशुद्धी यांचा भाव जागृत होतो. दत्त महाराजांना गुरु मानले जाते. आपण या व्हिडिओत बघणार आहोत दत्त जयंती कोणत्या दिवशी आलेली आहे, तसेच या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात आणि सेवा केल्याने काय फायदे होतात, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. दत्त जयंतीला भक्त दत्त मंदिरात जाऊन अभिषेक आरती करतात, तसेच गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि पौर्णिमा तिथी या दिवशी गुरुचरित्र पारायण केल्याने सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी दत्त मंदिरात अन्नदान केल्यास गुरुकृपा लाभते. यावर्षी दत्त जयंती ही 4 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी तुम्ही ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच या दिवशी दीपदान देखील केलं जातं. तुम्ही मंदिरात किंवा पवित्र ठिकाणी 11, 21, 108 तुमच्या इच्छेप्रमाणे दिवे लावावेत. दीपदानाने अंधकार रूपी अज्ञान दूर होते आणि दैवी प्रकाश आपल्या जीवनात येतो. या दिवशी वस्त्रदान, अन्नदान आणि आर्थिक मदत, आर्थिक दान जो व्यक्ती करतो त्याला दत्त जयंतीच्या दिवशी केलेले दान 1000 पटीने फळ मिळते. तुम्ही या दिवशी शक्य असल्यास गुरूंना आणि ब्राह्मणांना भोजन द्या. तसेच दत्तगुरूंची सेवा मंदिरात किंवा घरातच करता येते. तुम्हाला मंदिरात जाऊन पूजा करणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरातच दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती पाटावर ठेवून तिची पूजा करावी. फुले व्हावीत, फुले गंध व्हावा, तसेच नैवेद्य दाखवावा आणि प्रसादामध्ये खीर, पंचामृत, लाडू ठेवावेत. पूजा झाल्यावर आरती करावी. या दिवशी जेवढी सेवा शक्य होईल तेवढी जास्त करा. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो, मानसिक ताण कमी होतो आणि जर पितृदोष असेल तर तो देखील दूर होतो. म्हणजेच जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. दत्तगुरूंचा जन्मस्थळ असणारं औदुंबर, गाणगापूर, नरसोबाची वाडी येथे देखील खूप मोठे उत्सव असतात या दिवशी.
अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंतीला सेवा करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या nity bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला अजून कोणते नवीन व्हिडिओ हवे असतील तर ते देखील कमेंट्स करून सांगा, म्हणजे आपण तसे व्हिडिओ बनवू.